आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन हजार चौदा पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी जाणून घ्या. अपडेट अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. F C I Food Corporation of India E P S पंच्याण्णव पेन्शनधारक विशेषतः जे दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झाले आहेत त्यांना आता जास्त पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे. यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील प्रमुख कारणे म्हणजे एफ सी आय व्यवस्थापनाची निष्क्रियता आणि ई पी एफ ओचा स्पष्ट नाकार. ई पी एफ ओद्वारे ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शन नाकारणे. ई एफ सी आय व्यवस्थापनाने ई पी एफ ओला उच्च पेन्शनसाठी पात्रतेवरील आक्षेप स्पष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले आहे. मात्र हे सर्व प्रयत्न ई पी एफ ओने फेटाळून लावले आहेत. एम्प्लॉय अपडेट ना नाकारण्याचे आदेश. ई पी एफ ओने देशभरात दोन हजार चौदापूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना नाकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे. हे आदेश स्पष्टपणे सांगतात की एफ सी आयने काय युक्तिवाद केला आणि ई पी एफ ओने ते का नाकारले. यावरून हे स्पष्ट होते की ई पी एफ ओ आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आहे. एफ सी आय व्यवस्थापन आणि कामगार संघटनांची निष्क्रियता. सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी एफ सी आय व्यवस्थापनाने कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. रिटायर एम्प्लॉय अपडेट. कामगार संघटना आणि एम्प्लॉय सर्व कर्मचाऱ्यांच्या संघटनांची भूमिका. कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेने ई पी एफ ओ विरोधात याचिका दाखल करण्यासाठी एफ सी आयवर दबाव आणलेला. या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झाले आहेत. न्यायाची दीर्घ प्रतीक्षा. एफ सी आय निवृत्त कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. मात्र ह्या याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्ष लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय आणि त्यांचे अपयश. चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीस रोजी उच्च निवृत्ती वेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता. असे असताना ह्या निर्णयाचा लाभ दोन हजार चौदापूर्वी निवृत्त झालेल्या एफ सी आय कर्मचाऱ्यांना घेता आला नाही. निराशा आणि आशेचा शेवट. एफ सी आयच्या बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडली आहे. काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही हे आता स्पष्ट झाले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.